नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले. आज झालेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती अहिल्यानगर सोयाबीन लोकल आवक बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक तीनशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. माजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल आवक आठशे नऊ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार पाचशे एकतीस रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल आवक एक हजार नऊशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक दोनशे क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक चोपन्न क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार सहाशे तीस रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक चार हजार सातशे सदोतीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक तीनशे शहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक पाचशे त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे एकसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार तीनशे बावीस रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक नऊशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक पाचशे चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार दोनशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल.
मेहकर सोयाबीन लोकल आवक बाराशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल. बारामती सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे एकावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे एकाहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार सहाशे एक रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीन हजार एकशे चौदा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीन हजार नऊशे सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक अकराशे चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सहा हजार रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार तीनशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार सातशे चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार सहाशे वीस रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक पाचशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार सातशे वीस रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार तीनशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पंधरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल. दर्यापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक सतराशे क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार चारशे पासष्ट रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक सात हजार एकशे एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार चारशे चौऱ्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे चौदा रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार सहाशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा आवक चारशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल. हातगाव तामसा सोयाबीनचा वाण पिवळा आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल. चांदूर रेल्वे सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार तीनशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल.